Yavatmal जिल्ह्यातील वडगाव प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत येणारे Yarad हे आरोग्य उपकेंद्र अनेक समस्यांनी ग्रासले होते.
पेशंटला आम्ही बोलून आणायचो, पण ते येत होते. पण ते म्हाताऱ्या लोकांना एवढा त्रास व्हायचा वरती चढायचा उतरायचा की ते म्हणे, बाई तुम्हीच तुमचं दप्तर घेऊन खाली या तर चालेल आम्हाला. एवढा त्यांना भयानक त्रास होता. आणि ज्या आमच्या ANC माता होत्या त्यांना तर चढणं उतरणं मुश्किल होतं. आम्हाला त्या चढून उतरेपर्यंत आमचाही जीव टांगणीला लागायचा की ती बाई जशी वर सुरक्षित चढली ती तशीच उतरली पाहिजे. त्या ती आमची आशा हात पकडून वगैरे त्यांना खाली घेऊन यायच्या. त्याचा खूप भयानक त्रास होता.
हाँ, दवाखाना होना नहीं, हमारे को बहुत तकलीफ हो रही. और टोंगले दुखते, पाँव दुखते, कमर चढ़ने चढ़ने से. फिर हम क्या करेंगे वो दवाखाने से?
तो मुद्दा वारंवार यायचा, तर मग माझ्या लक्षात आलं, तर आपण त्यांना जागा उपलब्ध करून कसं द्यायचं बा? तेव्हाच मग आमची एक मीटिंग झाली जन आरोग्य समितीची. तेव्हा आमचं ग्रामपंचायतचं नवीन इमारत बांधकाम पूर्ण झालं होतं. ते पूर्ण ग्रामपंचायत बांधकाम झाल्यानंतर ती मीटिंग आम्ही इथेच घेतली. त्या मीटिंगमध्ये सर्वांचा निर्णय असा होता की यांना आपण आता जागा उपलब्ध करून द्यायचंच. आणि बघा, मग आम्ही सगळे मिळून एक ठराव घेतला आणि ते रूम त्यांना देण्यात आलं.
कमी झाला. NC मातेला पण सोपं झालं. म्हातारे लोकांना पण येण्या जाण्यास सोपं झालं त्यांना पण.
अशा प्रकारे जन आरोग्य समितीच्या पुढाकाराने उपकेंद्रासाठी ग्रामपंचायतने संगणक रूम देऊन उपकेंद्राच्या जागेचा प्रश्न निकालात काढण्यात आला आणि Yarad या गावचे उपकेंद्र सर्वांच्या सोयीचे झाले.
ह्या सर्व कामासाठी आम्हाला Rasikashraya संस्थांनी मोलाचे मार्गदर्शन केले, त्यामुळे आम्ही सर्व गावकरी त्यांचे आभारी आहोत. नमस्कार.